नमस्कार, मी रेखा स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. तर आज असे मी छान भांडे क्लीन करून घेतले, काही काल केले होते आणि त्याच्यानंतर मग छान असे तीळ आणि गुळाचे लाडू बनवून घेतले. कारण माझ्या लेकरांनी सांगितले होते मला कालच की मम्मा माझ्यासाठी लाडू बनव. आता कोणते कसे बनवायचे, कशाचे बनवायचे हे नव्हतं सांगितलं, पण तिला कुठं बघितले टी व्हीवर की काही की तिला आवडतं, म्हणते मग की मम्मा माझ्यासाठी लाडू बनव. आता तर म्हटलं झटपट होणारे लाडू कशाचे, तर पटकन तीळ आणि गुळाचे होतील म्हणून मग छान असे तीळ धुवून घेतले आणि भाजून आणि छान त्याच्यामध्ये गूळ टाकून छान असे तिच्यासाठी लाडू बनवून घेतले. आम्हाला ना कुठं कधी काही टी व्हीवर काही दिसलं की तेच आवडतं. बर्गर असो मग पिझ्झा असो काही असो, तर तेच ते बघितलं की मग तिला आठवतं आणि मग येऊन किचनमध्ये मला म्हणते की मम्मा इकडे ये, इकडं बघ की टी व्हीवर काय चालू आहे, तर ते तसं मला बनवून दे म्हणून असं तिचं चालू असते. तुमचेही लेकरं असेच करतात का ते कमेंट्स करून नक्की सांगा. तर आधी मी घर क्लीन करून घेतलं पूर्ण, कारण लेकरू असं इतकं घर फैलवून ठेवते ना पसारा, थोडं का नाही आवरलं की पूर्ण घरभर पसारा होते. तर आधी घर क्लीन करून पोछा करून घेतला. आमच्या इकडं आता तरी असं चार आठ दिवस झाले की आता असं वाटत आहे की नेमकं पावसाळा थोडासा पावसाळ्यानं विराम घेतला म्हणून, कारण इतका सारखा पाऊस असं चालू आहे ना की अजिबात असं ऊन पडत नव्हतं, सूर्यदेवता अजिबात दिसत नव्हते आम्हाला. इतका पाऊस सारखा म्हणजे असं इकडंच नाही तर सर्वीकडेच आहे बहुतेक, पण आम्हाला अजिबातच असं ऊन दिसत नव्हतं. तर आता असं चार आठ दिवस झाले की मस्त ऊन पडत आहे, पण मस्तच नाही तर एकदमच गरम होत आहे आता आणि गरमी पण भरपूर होत आहे.
असं वेगळंच असतं.
ना आपलं आपल्याला थंडही सहन होत नाही आणि खूप जास्त गरमही नाही. आता असं वाटत आहे की पा पाऊस यावं म्हणून आता, कारण सकाळी साडेनऊ वाजले होते बघा, ऊन कसं चमकत होतं बाहेर, एकदमच जास्त गरम होत आहे आणि गरमी भरपूर होत आहे. तर दिवसभर असं कूलर चालू ठेवायची इच्छा होत आहे. आता उद्याला माता राणीचं आगमन होणार आणि परत आठ नऊ दिवस कुठं जातील प माहीत पडणार नाही. आणि नंतर मग आम्हाला अभि आठ दिवस आठ दहा दिवसाकडं गावाकडं जायचं आहे आणि आमच्याकडं गौराई येणार आहेत त्याच्यामुळं. तर तशा तर आमच्या पोळ्यालाच असतात, परंतु आता काही कारणामुळं ले लेट ठेवायचं काम पडलं, तर काही अडचणी होत्या त्याच्यामुळं मग आम्ही कोजागिरी पौर्णिमेला ठेवल्यात. आणि आम्ही गावाकडे जाईल ना तेव्हा तुम्हाला गावाकडले व्हिडिओ बघायला मिळतील. तर कोणाकोणाला आवडतील गावाकडले व्हिडिओ बघायला तर ते कमेंट्स करून नक्कीच सांगा.
आमच्या गॅलरीकडून
असे तीन झाडं होते मोठे मोठे, तर आम्हाला अजिबात गरम वाटत नव्हतं त्या रूममध्ये. आता गॅलरीमधला बघा दार खुलं आहे, तर तिकून पण कसं ऊन चमकत आहे ना, अजिबात इच्छा होत नाही जायची. कारण तिथं जेव्हा असं मी गॅलरीमध्ये एनी टाईम गॅलरीमध्ये थांबायचो, थोडं का काही वेळ भेटला की गॅलरीमध्ये जाऊन थांबायचो, तर म्हणजे असं थंडगार होतं आणि पक्ष्याचं चिवचिव राहायचं, खारुताई राहायची आणि लेकरू पण तिथं पक्ष्याला खायला नेऊन ठेवायचं, तर एकदमच मस्त वाटायचं ना. आता अजिबातच गॅलरीमध्ये जायची इच्छा होत नाही. क असं वाटतं की आमची बदली व्हायच्या आधी ते झाडं वगैरे नव्हते तोडायला पाहिजे, पण आता आपलं कोण ऐकणार होतं तिथं, जर का आपण म्हणलोय असतं तरी कोणी ऐकत नव्हतं, तर त्याच्यामुळं म्हणलं नाही. पण इतकं जास्त मन दुखलं ना त्या झाडासाठी, कारण त्याला फळं पण भरपूर यायचे, आसपासचे सर्व त्याचे आंबे खायचे, पण इतकं छान झाड तोडलं म्हणजे मन खूप जास्त दुखलं. पण काय करणार, कोणी ऐकत नव ऐकत नव्हतं, सांगितलं असतं म्हणलं असतं तरी.
तर काही नाही, बाकी तोडत असताना विलाज नसल्यासारखं दुरून बघत बसलो, कारण आपलं काही चालतच नव्हतं ना म्हणायला हवी. तर काही नाही, मग काय आता भांडे वगैरे क्लीन करून घेतले नवरात्रात आणि मग गॅलरीमध्ये ऊन पडत आहे तर मग गॅलरीमध्येच नेऊन मांडले होते, कारण त्याला ऊन वगैरे दिले. आणि नंतर मग त्याच्या डाळी वगैरे टाकल्या की मग त्या जास्त लव म्हणजे लवकर खराब होत नाहीत, तर त्याच्यामुळं आधी त्याला गरम करून घेतले डबे उन्हाला ठेवून आणि परत एकत्र एक टाकून ठेवले. आता वेळ भेटला होता तर आता सर्व डबे भरून घेवावं म्हटलं आणि नंतर मग बाईसाठी जी तिला लाडू बनवून द्यायचे होते तर ते लाडू बनवून द्यावं. तर मग आधी सर्व डबे भरून घेतलेत. आणि असे टीलच्या डब्यातनी जेव्हा आपण डाळी वगैरे ठेवतो ना तेव्हा असं होतं की त्या डब्यातनी डाळी ठेवतो आपण आणि मग जेव्हा ती जेव्हा जी बनवायची असते ना तेव्हा ती सापडत नाही, मग सर्व डबे खोलायचं काम पडते. असं असते टीलचे डब्याचं. आणि दिसायला छान दिसतात रॅकमध्ये लावल्याच्या नंतर, परंतु दिसत ते जेव्हा आपण शोधायचं म्हणलं ना तेव्हा सर्व डबे शोधून बघावं लागतं की कोणत्या डब्यामध्ये कोणती डाळ आहे. तर असं होतं माझ्यासोबत, तर असंच होतं, तुमच्यासोबत असंच होतं का? तर कमेंट्स करून नक्की सांगा. हे डबे भरायला घेतले, परंतु दोन तीन डब्याचे झाकणंच गायब होते. आता जेवढे डब्यामध्ये बसले तेवढे मी डब्यामध्ये ठेवले होते आणि जेवढे बसले न डब्यात बसत नव्हते तेवढे मी साईडला ठेवले होते. आणि काही डबे प्लॅस्टिकचे आणि काही झाकणं खेळायला घेतले. आणि ते म्हणजे मला बराच वेळ गेला ते शोधायला की ते डब्याचे झाकणंच मला सापडत नव्हते की कुठं ठेवले म्हणून. आणि आपण जेव्हा निमता कारणाने असे भांडे वगैरे क्लीन करतो ना तेव्हा आपलं आपल्यालाच किचनमध्ये किती प्रसन्न वाटतं. आणि म्हणजे असं आवड बी होते म्हणा करायची, पण कधी करतो उद्याला करतो परवाला करतो म्हणून असं आपलं लांबणच राहते, लांबतच राहते. आणि पण असं सण असलं काही असलं निमित्त असलं की आपण पटापट किती काही कंटाळा आला तरी आपण करून घेतो. तर मग आपलं म्हणजे आपल्याला छान वाटतं घरातनी. बघा या डब्याचं पण झाकण मला शोधून आणायचं काम पडलं, कारण डब्याचे झाकणच नव्हते सापडत मला. घासून तर ठेवले होते मी छान, पण ते सापडतच नव्हते. चला माझे भांडे वगैरे क्लीन करून झाले आणि माझे आता राहिले लाडू बनवायचे. तर त्याच्या मी क्लिपा घेतल्या होत्या, पण असं झालं की त्या क्लिपा सेव्हच झाल्या नाही. स्टोरेज फुल झाल्यामुळं ते मला सेव्ह तर दाखवल्या, परंतु जेव्हा मी व्हिडिओ एडिट करायला गेले तेव्हा मला त्याच्या क्लिपा पूर्ण मीच दाखवल्या. त्याच्यामुळे एकच क्लिप त्याच्यामधली सेव्ह झाली, जे की मी लाडू बनवून तुम्हाला दाखवत आहे व्हिडिओमध्ये, तीच क्लिप सेव्ह झाली, बाकीच्या एकही क्लिप त्याची सेव्ह झाली नाही. तर असू द्या, नेक्स्ट वेळेस बनवेन तेव्हा नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. तर मी तीळ लगेच धुवून घेते आणि कढईमध्ये भाजते त्याला. तर त्याच्यामधलं थोडं पाणी कमी होईपर्यंत गॅस फुल ठेवते आणि जेव्हा त्याचं पाणी कमी झालं की मग थोडा गॅस कमी करून त्याला सात सारखं फिरवत राहते चमचनं. तर एकदमच असं वाटत नाही की आपण याला पाण्यामध्ये टाकलं होतं आणि नंतर भाजायलो म्हणून. तर जसे आपण आधी नाही धुवून भाजतो ना तेव्हा तसे राहतात, तसे तसेच तडतडतात त्या छान आणि पांढरी शुभ्र वाट कलर येतो त्याला. आणि क्लीन म्हणजे आपल्या मनाला शांतता वाटते की नाही आपण याला धुवून बनवलं आणि छान वाटतात, एकदम पांढरा शुभ्र कलर येतं. तर आमच्या आता हे घरचे तीळ आहे, तर उन्हाळी तीळ आहे आणि भरपूर दिवस झाले तर थोडे खराब झाल्यासारखे झाले होते, तर त्याला छान क्लीन करून घेतलं, परत धुवून घेतले आणि मग छान भाजून घेतले आणि छान नंतर मग गूळ बारीक करून छान त्याचे असे लाडू बनवून घेतले. तर फक्त ही एक क्लिप माझ्याकडून सेव्ह झाली, ते पण लाडू पूर्ण बनवून झाले होते. तर एकदम छान असे लाडू बनवून तयार आहेत, एकदम पौष्टिक तीळ आणि गुळाचे. तुम्ही पण कधी ट्राय केलेत का ते कमेंट्स करून नक्की सांगा. आणि बघा किती छान लाडू बनवून तयार आहेत. तर चला भेटूयात आपण नेक्स्ट.